नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
डॉ पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी जनवाड येथे स्वस्तिक कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन. गावागावच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन संस्थांची उभारणी होणे अत्यंत आवश्यक आहे. या संस्थांमुळे शेतकरी, व्यावसायिक व विविध घटकांचा आर्थिक व सामाजिक विकास साधता येतो. ग्रामीण भागात पतसंस्थेचे जाळे निर्माण होणे काळाची गरज आहे. मात्र संस्थेच्या प्रगतीसाठी वेळेवर कर्ज घेणे आणि वेळेवर फेडणे हे दोन्ही घटक महत्त्वाचे आहेत, असे प्रतिपादन त्रिविध दासोही परमपूज्य मणिप्र डॉ पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी केले. ते जनवाड, तालुका चिकोडी येथील स्वस्तिक कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी नीच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या सोहळ्यात परमपूज्य डॉक्टर श्री श्रद्धानंद महास्वामीजी यांची उपस्थिती होती. यावेळी श्री श्रद्धानंद महास्वामीजी म्हणाले, भारत ही संतांची, पंतांची, शूर जवानांची, क्रांतिकारकांची भूमी असल्याचे सांगितले. त्यांनी शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करून भारतभूमी महान असल्याचा स्वाभिमान प्रत्येकाने जोपासला पाहिजे असे आवाहन केले. तसेच सोसायटीच्या विकासात ठेवीदार, कर्जदार दोन्ही घटक तितकेच महत्त्वाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाची सुरुवात सत्यनारायण महापूजनाने झाली. उद्घाटन परमपूज्य डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी व परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद महास्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते ठेवपावत्या वितरण करण्यात आल्या. या सोहळ्यात एक कोटी रुपयाहून अधिक ठेवी संस्थेत जमा झाल्या. या कार्यक्रमाला सहकाररत्न व युवा नेते माननीय उत्तम पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले, सोसायटीचे अध्यक्ष अमोल पाटील, उपाध्यक्ष जनार्दन डॉक्टर जनार्दन शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदर्शन खोत, तसेच अण्णा पाटील, अनुपमा पाटील, आर एस पचंडी, रितेश घाडगे, अप्पासाहेब कृष्णागोंडा पाटील, बापू चेंडके, बापू बाबू घाटगे, ज्योतिष ज्योतिबा मोकाशी, बाळासो पाटील, धोंडीराम पाटील, भीमागोंडा मगदूम, महेंद्रकुमार मुधाळे, सदाशिव पाटील, पिरगोंडा मगदूम, रामचंद्र चौगले, मलेश घाडगे, महादेव पाटील, रामगोंडा पाटील, बाळासो सोकांडे, अण्णासाहेब संगपाळ, लगमन्ना पुजारी, शिवाजी कांबळे, प्रेमकुमार बंकापुरे, दिलीप चौगले, सतीश बडिगेर, सौ रुपाली पाटील, प्रतिभा पाटील, सुरेखा पाटील, दीपा पाटील, अरुणा खोत, रंजना शांडगे यांच्यासह सर्व संचालक, सभासद, सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आभार सेक्रेटरी किरण मेस्त्री यांनी मानले. या सोहळ्याने जनवाड परिसरातील सहकार क्षेत्राला नवे बळ मिळाले असून स्वस्तिक कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ग्रामीण भागातील आर्थिक सक्षमीकरणासाठी एक भक्कम पाऊल ठरले आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಬೀಚ್ಗೆ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಂತ ಒಬ್ಬ ಪ್ರಿನ್ಸಿಪಾಲ್ ಆಕೆ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಒಂದಿಷ್ಟು ನಾಷ್ಟ ಚಾ ಇದನ್ನೆಲ್ಲ ತಗೊಳ್ತಾನೆ, ಬಹಳ ರುಚಿ ಇರ್ತದೆ.
ರುಚಿ ಇದ್ದಾಗ ಬಹಳ ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ ಅವಾಗ. ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಕಾಲೇಜ್ನಲ್ಲಿ ಒಂದು ಹಾಸ್ಟೆಲ್ ನಡ್ಸೋದದ, ಬರ್ತೀಯೇನು ಅಂತ ಕೇಳ್ತಾನೆ. ಅವಾಗ ತಾಯಿ ಕೇಳಿ ಬರ್ತೀನಿ ಅಂತಂತ ಹೇಳಿ ತಾಯಿನ ಹೋಗಿ ಕೇಳ್ತಾಳಕಿ. ಇಲ್ಲ, ಬಹಳ ಚಲೋ ಆತು, ಹೋಗು, ನಿನ್ ಜೊತೆಗೆ ಇಬ್ರು ತಗೋ, ನಾನು ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ತಾಯಿ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟ ಪರಿಣಾಮ ಆಕೆ ನೋಡ್ರಿ ಎರಡು ಕಾಲೇಜುಗಳಲ್ಲಿ ಹಾಸ್ಟೆಲ್ ಅನ್ನ ನಡೆಸ್ತಾಳೆ, ಹುಡುಗರಿಗೆ ಊಟದ ಹಾಸ್ಟೆಲ್ ನಡೆಸ್ತಾಳೆ. ಬಹಳ ಚಲೋ ಲಾಭ ಆಗ್ತದೆ. ಎಷ್ಟು ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಬೆಳೀತಾಳೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಇವತ್ತು ನೀವು ಚೆನ್ನೈಗೆ ಹೋದ್ರೆ ಆರು ಹೋಟೆಲ್ಗಳನ್ನ ಕಟ್ಟ್ಯಾಳೆ, ಎ ಸಿ ಹೋಟೆಲ್ಗಳನ್ನ ಆರು ಹೋಟೆಲ್ಗಳನ್ನ ಕಟ್ಟಿದಾಳೆ ಆಕಿ. ಒಬ್ಬ ಹೆಣ್ಣು ಮಗಳು ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ಮಾಡಿಕೊಂಡ್ರೆ ಏನಾಗತ್ತೆ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಉದಾಹರಣೆಗಳು ಇವೆಲ್ಲ. ಇಂಥವು ಬಹಳಷ್ಟು ಉದಾಹರಣೆಗಳದಾವ ನಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ. ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಹೆಣ್ಣುಮಗಳು, ಒಬ್ಬ ಹೆಣ್ಣುಮಗಳು, ಆಕೆ ಹೆಸರನ್ನ ನೆನಪು ಹಾರಿದ್ದೇನೆ, ಯಾರೋ ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಆ ಹುಡುಗಿಯನ್ನ ತಗೊಂಡೋಗಿ ಕೆಂಪು ದೀಪಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.